अरविंद फुलचंद पारवे, पे टू पे सोशल फाउंडेशन लातूर कार्यालयाचा कर्मचारी या नात्यानं सर्व डोनेशनधारकांना आत्मविश्वास व त्यांना हमी देऊ इच्छितो. काल जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. कुठलीही चौकशी न करता, कुठलीही माहिती न करता घेता आमच्या सं स्व स्वयंसेवकावर हमला करण्यात आलेला आहे. त्याचा निश्चितपणे आमच्या सोशल फाउंडेशनतर्फे आम्ही निषेध करतो व सर्व डोनेशनधारकांना पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांचे ज्या ज्या लोकांचे कायदेशीररित्या डोनेशन पे टू पे कार्यालय लातूरला जमा झालेले आहे, त्यांचं डोनेशन अतिशय सुरक्षित आहे. संस्था लिगली आहे. संस्थेचं काम अतिशय पारदर्शक पद्धतीनं चालू आहे. याच्यामध्ये कुणीही कसल्याही प्रकारची शंका घेऊ नका. संस्था निश्चितपणे तुमच्या डोनेशन देण्यासाठी बांधील आहे. लवकरच ज्या ज्या लोकांचं डोनेशनचे कालावधी पूर्ण होईल अशा सर्व डोनेशन धारकांना योग्य वेळी त्यांचा लाभ दिला जाईल. आत्तापर्यंत आपल्या संस्थेनं पंचवीस जाने जानेवारीपासनं ते आज तागायत पाचशे साडेपाचशेच्या वर डोनेशन, लग्नाचे डोनेशन, कन्यादानाचे डोनेशन दिलेले आहेत. त्याच्यानंतर मुलीच्या जन्माचे शंभरचे एकशे पन्नासच्या वर डोनेशन दिलेले आहेत. अनेक रोड अपघाताचे आहेत, अनेक गंभीर आजाराचे आहेत. त्याच्यामध्ये लकवा असेल, कॅन्सर असेल, ब्रेन हॅमरेज असेल, अशा अनेक रुग्णांना या संस्थेमार्फत डोनेशन देण्यात आलेलं आहे. पूर्वीप्रमाणे संस्थेचं कार्यालय उघडं आहे, काम चालू आहे, डोनेशन देण्याचं काम चालू आहे. तरी मी.